G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय तिरुपती roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
कर्जत येथे संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने कर्जत येथील सद्गुरू उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष शंकर शेठ नेवसे यांनी कर्जत येथे गजानन महाराजांचे मंदिर बांधले आहे आणि या मंदिराची भव्य सजावट करण्यात आली होती. याशिवाय विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उद्योग समूहाच्या अध्यक्षा कल्याणी नेवसे उपस्थित.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
श्रींच्या मूर्तीची कर्जत शहरामधून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजरामध्ये ही भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि मोठ्या संख्येने भाविक या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. यानंतर सद्गुरू दूध डेअरी या ठिकाणी भव्य महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये हजारो भाविक महाप्रसाद घेण्यासाठी उपस्थित होते. सकाळी श्रींची मिरवणूक मंदिरापासून सुरू झाली. लेझिम पथक, झांज पथक याचप्रमाणे वारकरी संप्रदायातील छोटे वारकरी देखील यामध्ये सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या निनादात गजानन महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सद्गुरू कृषी महाविद्यालय व सद्गुरू कन्या विद्यालय यामधील विद्यार्थी देखील यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सद्गुरू उद्योग समूहाचे प्रमुख शंकर नेवसे आणि त्यांच्या पत्नी व सद्गुरू उद्योग समूहाच्या विद्यमान अध्यक्ष कल्याणी नेवसे यांनी या सर्व कार्यक्रमाचं आयोजन केले होतं.
मंदिरामध्ये सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम यावेळी संपन्न झाले. याशिवाय या सोहळ्यामध्ये संस्थेचे सचिव राजेंद्र गोरे, जनाबाई नेवसे, सिद्धनाथ नेवसे, प्रतीक्षा नेवसे हे देखील उपस्थित होते. संगीत भजन व दुपारी 1 वाजता फुले टाकण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर याच ठिकाणी भव्य मैदानामध्ये भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उद्योजक शंकरशेठ नेवसे यांनी संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने सर्व भाविकांना आणि नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
जय गजानन. सालाबादाप्रमाणे यावर्षी गजानन महाराज प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे आणि त्यासाठी बहुसंख्येने लोकांचा प्रतिसाद आणि वारकऱ्यांनी येऊन जे काही मिरवणूक काढली आणि महाराजांच्या पादुकांची नगर प्रदक्षिणा झाली आणि त्यानंतर आत्ता महाराजांची आरती होऊन महाप्रसादासाठी सर्वांना मी निमंत्रित करते. जय गजानन.
आज गजानन महाराज प्रकट दिन 147वा समाधी उत्सव. तर आज गजानन महाराजांचा आम्ही प्रथमतः पहिल्यांदा अभिषेक करून नंतर श्रींची मिरवणूक काढण्यात आली. आत्ता नंतर फुलं टाकण्याचा प्रोग्राम झाला असून तर आता स्नेहभोजनाचा व महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा. महाराजांकडे एवढीच इच्छा आहे की आमच्या सर्व सद्गुरू उद्योग समूहातर्फे जी आमच्याकडून ही सेवा घडवून घेतात ती अशीच कायमस्वरूपी आमची सेवा घडत राहो. तसंच सर्वांना आमच्यावर जी कृपादृष्टी आहे ती तशीच अशी कायम टिकून राहो. जय गजानन.
गजानन महाराज प्रकट दिन सद्गुरू उद्योग समूहातर्फे सद्गुरू मिल्क अँड मिल्क या ठिकाणी साजरा होत आहे. या उत्सवासाठी वर्षानुवर्षे साधारण सर्व भाविक भक्त सगळे परिश्रम घेतात आणि उद्योग समूहातील सर्व कर्मचारी यासाठी स्वतःला झोकून देतात आणि त्यांचं हे परिश्रम दिवसेंदिवस योग्यतेकडे चाललेलं आहे आणि हजारो भाविक यासाठी भोजन करून महाराजांचे जे काय नामस्मरण आहे ते करत असतात. असंच उत्तरोत्तर हे वाढत जाऊ आणि सर्वांच्या शुभेच्छा याला लाभो आणि या शुभेच्छेतून महाराजांनी सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देऊ अशी गजानन चरणी प्रार्थना करतो.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू.
मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.